Welcome Swaad Gharcha Recipe या माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत पावटा आणि सोड्याचा रस्सा. झणझणीत असा मस्तपैकी रस्सा तयार करायचा आहे आपल्याला. चला तर मग सुरुवात करूया. इकडे मी पाव किलो पावटा सोलून घेतलेला आहे, एक कांदा घेतलेला आहे, एक टॅमॅटो घेतलेला आहे, 4 ते 5 हिरव्या मिरच्या घेतल्या, 7-8 लसणाच्या पाकळ्या, थोडासा कढीपत्ता, कोथिंबीर, छोटंसं आल्याचा तुकडा घेतलेला आहे एक मी, आणि थोडंसं खोबरं घेतलेलं आहे आणि ते थोडेसे सोडे घेतलेले आहेत. कढई गरम व्हायला ठेवली आहे. आपण त्यामध्ये थोडंसं पावटा टाकून घ्यायचं आहे, पावटा आणि थोडासा भाजून घ्यायचा आहे. 1-2 मिनटं मी पावटा भाजून घेतला आहे. थोडंसं असं लालसर थोडंसं झालं की आपण काढून घ्यायचे आता ते. आता त्याच कढईमध्ये आपण सोडे भाजून घ्यायचे. सोडे पण चांगले भाजून झालेत आपले. आता आपण हे काढून घेऊ. सोडे काढून घेतलेत. आता आपण हे पाण्यात भिजत घालून ठेवू. थोडंसं ज्वारीचं पीठ टाकून घेऊ आपण याच्यावर. मिक्सरचं भांडं घेतले, त्यामध्ये खोबरं टाकून घेतले, त्याचबरोबर अद्रक टाकून घ्यायची, हिरवी मिरची टाकून घ्यायची, लसूण टाकून घ्यायचं आहे, कोथिंबीर टाकून घ्यायची. हे सगळं आता बारीक वाटून घ्यायचं आहे आपल्याला मिक्सरला. या प्रकारे मिक्सरला बारीक वाटून घेतला मसाला. कढई गरम व्हायला ठेवलेली आहे. कढई गरम झाली, आपण 2 पळी तेल टाकून घेऊ याच्यामध्ये. कढीपत्ता टाकलेला आहे, एक कांदा टाकून घेऊ चिरलेला. कांदा फ्राय करून घ्यायचा आहे चांगला. कांदा चांगला फ्राय झाला आहे आपला. आता आपण यामध्ये टोमॅटो टाकून घेऊ.
थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे. टॅमॅटो पण चांगला फ्राय झाला आहे आपला. आता आपण याच्यामध्ये वाटलेला मसाला टाकून घेऊ. एक मिनटं फ्राय करून घेतल्यावर आता आपण याच्यामध्ये मसाले टाकून घेऊ. पाव चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट, मिरची टाकली आपण त्यामुळे लाल तिखट कमीच टाकायचं आहे. अर्धा चमचा गरम मसाला, धने पावडर पाव चमचा आणि चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. आता आपण हे हलवून घेऊ एकत्र. एक मिनिटभर फ्राय करून घेऊ मसाले सगळे. एक मिनिटभर फ्राय करण्यासाठी आता थोडंसं आपण यांना झाकून ठेवू. इकडे ज्वारीचं पीठ टाकून सोडे भिजून घेतले ते आपण आता स्वच्छ धुवून घेऊ. एक मिनिटभर झालेला आहे, मसाला चांगला आपला फ्राय झाला आहे. आता आपण यामध्ये स्वच्छ धुतलेले सोडे टाकून घेऊ. ते पण एक मिनिटभर फ्राय करू. आता आपण याच्यामध्ये पावट्याच्या शेंगा टाकून घेऊ. आता आपण यामध्ये पाणी टाकून घेऊ. तुम्हाला हवं तितकं पाणी टाकून घ्यायचं आहे. आपलं थोडंसं पावटा शिजायचं आहे त्यामुळे थोडंसं जास्तीचंच पाणी घालायचं आहे आणि आटू द्यायचं आहे. त्याबरोबर पावटा पण शिजतो आपला. आता हे असंच झाकून आपण एक 10 मिनटं मोठ्या गॅसवर शिजवून घेऊ. एक 2 ते 3 मिनटं झालेत, चांगली उकळी आलेली आहे. आता आपण गॅस कमी करू आणि लो गॅसवर एक 5 मिनटं शिजू देऊ.
15 मिनटं झालेले, कमी गॅसवर ठेवलेलं. आता आपण बघून घेऊ मस्तपैकी आपलं पावटा वाटाण्याचं कालवण, पावटा आणि सोड्याचं रस्सा आपला तयार आहे. आता आपण हा सर्व करून घेऊ. आपलं सोड्याचं आणि पावट्याचं झणझणीत असा रस्सा तयार आहे. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये मला नक्की कळवा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.